नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आपण आंतरराष्ट्रीय संबंधाचा अभ्यास करत असताना ह्या सगळ्या गोष्टी पाहत असतो की भारताची शेजारी राष्ट्र काय आहेत आणि आज हे बांगलादेशामध्ये जे हिंसक आंदोलन अराजक निर्माण झालेलं आहे विद्यार्थ्याच्या आंदोलनामुळं आणि शेख हसीना सत्ताभ्रष्ट होऊन देश सोडून भारतामध्ये आलेले आहेत, त्यांचा अमेरिकेने व्हिसा नाकारलेला आहे, त्यांचं ब्रिटनमध्ये जाणंही अनिश्चित आहे, ब्रिटनने त्यांना आश्रय द्यायचं नाकारलेलं आहे. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये भारताची अवस्था सुद्धा अत्यंत बिकट आहे. सार्कमधून आपण आशियामधले आपल्या सगळ्या शेजारी राष्ट्रांचा आर्थिक विकास साधण्यासाठी सार्क संघटना स्थापन केली आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आता जर आपण भारताच्या सगळी ही शेजारी राष्ट्र पाहिली, अफगाणिस्तानमध्ये हे झालं, श्रीलंकेमध्ये अशाच पद्धतीने झुंडीने जमाव सगळा राष्ट्राध्यक्षाच्या घरात घुसला, तोच सगळा प्रकार आज शेख हसीनाच्या अनुषंगाने बांगलादेशामध्ये दिसतो आहे. हे सगळं पाहता आपल्या असं लक्षात येतं की भारत आता एका अर्थाने चक्रव्यूहामधले अभिमन्यू अनुभवतो की काय अशा अवस्थेमध्ये भारत आहे. आणि जागतिक महासत्ता ह्या कशाच्या कुठल्या हेतूने भारताच्या सगळ्या शेजारी राष्ट्रांमध्ये असंतोष निर्माण करून भारताला संकटात आणण्याचा प्रयत्न करत आहेत की काय, असं सगळं चित्र दिसते आहे. कारण अमेरिका यामध्ये इन्व्हॉल्व आहे, चायनाला यामध्ये इंटरेस्ट आहे. आपले विरोधी पक्षनेते विचारत होते तेव्हा आपले परराष्ट्र मंत्री जयशंकर यांनी काही सांगता येत नाही म्हटलं होतं, पण आता स्पष्ट झालेलं आहे अमेरिका यामध्ये इन्व्हॉल्व आहे. कारण रशिया युक्रेन युद्धामध्ये रशियाकडून क्रूड ऑइल खरेदी करण्यासाठी सगळ्यांना बंदी असताना भारताने ते खरेदी केलं आणि भारताने ते करून म्हणजे अदानी अंबानीलाच दोघांना परवानगी देऊन भारताने ते खरेदी केलं आणि ते अन्य शेजारी राष्ट्रांमध्ये पाठवून बराचसा आर्थिक म्हणजे देशाच्या हितासाठी हे सगळं केलं, पण त्याचा बदला म्हणून अमेरिका हे सगळं करते आहे का काय, आणि इंग्लंडमध्ये ब्रिटनला जाण्यासाठी ते आश्रय घेणार आहेत असं बोलल्या जात होता, पण ब्रिटनने आश्रय नाकारणं म्हणजे मग अमेरिकेचा यामधला इंटरेस्ट आपल्याला लक्षात येतो. आणि शेख हसीनाने सुद्धा सांगितलेलं आहे की व्हाईट मॅननी मला काय ऑफर दिली होती आणि मी ती कशी नाकारली आणि मग तो व्हाईट मॅन व्हाईट हाऊसमधला कोण होता, ह्या सगळ्या गोष्टी आता स्पष्ट झालेल्या आहेत. आणि ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर भारत आता काय करू शकते, आपण काय केलं पाहिजे, ह्या आंदोलनाकडे आपण कशा पद्धतीने पाहिलं पाहिजे आंतरराष्ट्रीय संबंधाचा अभ्यासक म्हणून, विद्यार्थी म्हणून, तर आपल्या हे लक्षात आलं पाहिजे की ह्या हिंसक आंदोलनामध्ये तिथल्या लोकांची भूमिका भारताबद्दलची काय असली पाहिजे. कारण आपण पाहतो आहोत की त्या ठिकाणी अद्यापही एक कोटी हिंदू आहेत आणि त्यांचा जीवसुद्धा धोक्यात आलेला आहे. शेख हसीना इकडे आल्या म्हणजे तिथला प्रश्न मिटला आहे असं नाही. मोहन भागवतांनी काल नागपूरमध्ये हे म्हटलेलं आहे की हिंदूंच्या संरक्षणासाठी भारत सरकारने स्पष्ट भूमिका घेतली पाहिजे. तिथली मंदिरं आता हसीन शेख हसीना भारत बांगलादेश सोडून भारतात आलेले आहेत आणि त्या भारतात आहेत म्हणून मग जर तिथला हा सगळी झुंड हिंदूंवर राग काढत असेल तर ते अत्यंत भयावह आहे. आपण सी ए ए कायदा केलेला आहे, कायदा करणं वेगळं आणि तो प्रत्यक्ष अंमलबजावणीमध्ये आणणं वेगळं. एवढी लोक, एक कोटी लोक भारतामध्ये आली तर त्यांचं काय करता येईल? ममता बॅनर्जी आता म्हणत आहेत की जे येतील त्यांचं स्वागत आहे, त्यांना हे करू, पण केंद्र सरकारने त्यांना सुद्धा सूचना दिलेली आहे की हा अधिकार राज्याचा नाही. म्हणजे यामध्ये सुद्धा भारतामध्ये राजकारण होते की काय, असं सगळं चित्र असताना भारत सरकारने राष्ट्रहित म्हणून या घटनेकडे कशा पद्धतीने पाहिलं पाहिजे आणि आणि या सगळ्या संकटातून बांगलादेशाला सुद्धा कोण बाहेर काढू शकेल? म्हणजे ही सगळी जी प्रश्न आहेत ती विद्यार्थी बेरोजगारी आणि आर्थिक मंदी यामुळे निर्माण झालेली आहेत. आणि म्हणून मग या आंदोलनाकडे आपण कसं पाहतो आणि त्यांना रोजगार कसा मिळेल विद्यार्थ्यांना, आणि मग तिथली ही सगळी परिस्थिती कोण हँडल करू शकते? मग डॉक्टर महम्मद युनूस ज्यांना आपण गरिबांचे तारणहार असं म्हणतो, त्यांच्याकडे एक आशेने तिथला विद्यार्थी सुद्धा पाहतो आहे. ही चांगली गोष्ट आहे. आणि आपण सुद्धा नोबेल प्राईज प्राप्त असलेल्या डॉक्टर महम्मद युनूस हे त्या देशामध्ये कायद्याचं राज्य आणू शकतात का, आणि ते आणावं यासाठी आपल्याला सुद्धा भूमिका घ्यावी लागेल, अन्यथा तिथल्या एक कोटी हिंदूंचा जीव धोक्यात आहे ही भीती सुद्धा आपल्याला सतावते आहे. आणि म्हणून मग हिंसक आंदोलकांद्वारे शेख हसीना यांना सत्ताभ्रष्ट करून देश सोडण्यास भाग पाडल्यानंतर त्यांच्याकडं अल्टरनेटिव्ह दिलं सेना प्रमुखांनी आणि एक तासाचाच वेळ दिला. त्यांची बहीण शेख रहिना हिच्याशी ती बातचीत केली, त्याच्यानंतर मुलासोबत तिचं बोलू घातलं तिला अमेरिकेत असलेल्या मुलाला, आणि मुलाने तिनं सांगितलं आणि ती ताबडतोब देश सोडण्याचा मार्ग तिच्याकडे दिला. आणि सैन्य जेव्हा सत्ता हातात घेते, हुकुमशाही येते, तेव्हा लोकशाहीचं फार वाईट असते. म्हणजे राष्ट्राध्यक्षाला एवढी भीती वाटत असेल तर बाकी सामान्य माणसाचं काय? या गोष्टी पाहिल्या तर आपल्याला आपण कल्पना करू शकत नाही. अराजक किती भयावह असते. म्हणजे अराजक माजलेल्या या देशामध्ये हंगामी सरकार सत्तेवर येणं आवश्यक आहे. म्हणजे ज्या पद्धतीने झुंड हे सगळं लुटत होती, म्हणजे अफगाणिस्तानमध्ये तेच झालं, श्रीलंकेमध्ये तेच झालं आणि बांगलादेशामध्ये तेच, मालदीवमध्ये तेच चालू आहे. म्हणजे अशा पद्धतीने मग भारताच्या सगळी शेजारी राष्ट्र अशा पद्धतीने हे चालू असेल तर भारत भारत हा एक आता चक्रव्यूहामधल्या अभिमन्यूसारखा अनुभवतो अशी परिस्थिती दिसते आहे. आणि मग ही सगळी जी परिस्थिती आहे या परिस्थितीमध्ये देशाला बाहेर काढण्याचं सामर्थ्य नोबेल प्राईज प्राप्त असलेल्या चौऱ्याऐंशी वर्षे वय झालेला असून सुद्धा डॉक्टर महम्मद युनूस ते करू शकतील असं वाटते. आणि त्या विद्यार्थ्यांचा त्यांच्यावर विश्वास दिसतो आहे, त्यांच्याकडे ते तारणहार म्हणून पाहत आहेत. अराजक माजलेल्या या देशात हंगामी सरकार सत्तेवर येणं आवश्यक आहे. हसीना यांच्या हुकुमशाहीचा आणि दडपशाहीचा प्रतिकार यशस्वी करून दाखविल्यानंतर विद्यार्थी आंदोलक हंगामी सरकारबद्दल सावध भूमिका घेत आहेत आणि हे भारताच्या दृष्टीने मला वाटते अधिक चांगलं आहे. ते लष्करी राजवटीच्या विरोधात आहेत आणि म्हणजे हसीना यांच्या राजकीय विरोधक बेगम खलिदा झिया यांच्या नेतृत्वाच्याही संपूर्ण देशाला विश्वासार्ह वाटेल.
नागरिकांना सोबत घेऊन मार्ग काढू शकेल असा नेता तिथल्या विद्यार्थी आंदोलकांना हवा आहे आणि तो त्यांना डॉक्टर मोहम्मद युनूस यांच्यामध्ये दिसतो आहे. आणि हे भारताच्या दृष्टीने सुद्धा मला वाटतं की चांगलं आहे, कारण लोकशाहीमध्ये कायद्याचं राज्य अधिक महत्त्वाचं असते आणि अशा पद्धतीने झुंडीने ज्या पद्धतीने शेख हसीनाच्या महालामध्ये घुसलं, तिथं जी लूट झाली, हे सगळं पाहिल्यानंतर सगळं भयभीत चित्र निर्माण होते. आणि म्हणून यामध्ये त्यांना विद्यार्थ्यांना जे डॉक्टर मोहम्मद युनुसांमध्ये जे तारणहार दिसतो आहे हे लोकशाहीच्या दृष्टीने अधिक महत्त्वाचं आहे की काय असं मला वाटते. डॉक्टर युनूस यांच्यावर आमचा विश्वास आहे असं विद्यार्थी आंदोलनाचा एक नेता आसिफ महमद यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे आणि ती अत्यंत बोलकी प्रतिक्रिया आहे. बेरोजगारी आणि गरिबीच्या संकटातून देशाला बाहेर काढण्यासाठी पारंपरिक नेत्याची नव्हे तर तारणहार अर्थतज्ञांची गरज असल्याचा भावही त्यात दिसतो. ही गरज भागविण्याची क्षमता डॉक्टर युनूस यांच्यामध्ये आहे. गरिबांचे बँकर हे बिरुद मिरविणारे डॉक्टर युनूस यांनी तळागाळातील महिलांबाबत ही कामगिरी यापूर्वी करून दाखविलेली आहे. लाखो वंचित महिलांना अर्थ सबळ करण्यासाठी त्यांनी वापरलेल्या संकल्पनेच्याच जोरावर साऱ्या जगाने त्यांचा गौरव केलेला आहे. अल्प बचत म्हणजे बचत गटाद्वारे, कारण त्यांचीच संकल्पना घेऊन भारतामध्ये सुद्धा महिला बचत गट आली आणि या बचत गटाद्वारे महिलांना त्यांच्या व्यवसायासाठी कर्ज देऊन त्यांच्या अर्थार्जनाचा मार्ग प्रशस्त करण्याचा त्यांच्या कार्याने त्यांना नोबल पारितोषिकाचा बहुमानही मिळालेला आहे. मात्र शेख हसीना यांनी त्यांना त्यांच्याच त्यांच्यात कदाचित संभाव्य प्रतिस्पर्धक दिसला असावा आणि म्हणून पंतप्रधान शेख हसीना यांनी त्यांच्यावर अनेक आरोप ठेवून त्यांना न्यायालयातील न्यायालयीन खटल्याच्या ससेमिरा लावलेला होता. त्यांच्यावर खटला दाखल, त्यांना सहा महिन्याची शिक्षा झालेली होती. आता कालचक्र उलटं फिरलेलं असून मोहम्मद युनूस यांच्या हातात देशाची सूत्रे येत आहेत. तेच ठारणहार तारणहार ठरतात की नाही हे काळच ठरवेल. त्यांचा काल रात्री मार्गदर्शक म्हणून शपथविधी होणार होता आणि म्हणजे आठ तारखेला तो शपथ त्यांनी हातात घेतला असेल आणि सैन्याच्या हातातून जर बांगलादेश काढायला त्यांना यश मिळालं आणि त्यांनी जर कायदा सुव्यवस्था व्यवस्थित केली तर तिथल्या एक कोटी हिंदूंचं जीवसुद्धा सुरक्षित राहील. आणि कुठल्याही राष्ट्रामध्ये अशा पद्धतीचं अराजक भयावह असते. आपण जरी सी ए केला असलं, ममता बॅनर्जी जरी म्हणत असल्या तरी एक कोटी लोकांना आपण आश्रय देणं हे सुद्धा काही एवढं सोपी गोष्ट नाही. बोलणं वेगळं आणि प्रत्यक्ष प्रॅक्टिकल वेगळं असते आणि म्हणून त्यांना रोजगार देणं, आपण आपल्या देशातल्या लोकांना रोजगार देण्यामध्ये असक्षम ठरतो आहोत. आपल्या देशात सुद्धा आरक्षणाच्या मुद्द्यावर असंतोष आहे, बेकारी प्रचंड वाढलेली आहे, लोकसंख्या प्रचंड वाढलेली आहे. अशा सगळ्या काळामध्ये शेजारी राष्ट्रसुद्धा त्या त्या ठिकाणी व्यवस्थितशीर असणं आणि ते पाहणंसुद्धा आपल्या देशाचं काम ठरते. कारण जगातल्या सगळ्या महासत्ता ह्या दुसरी एक महासत्ता म्हणून एक अर्थव्यवस्था मोठी घेऊन राष्ट्र उभं टाकत असेल तर ते उभं राहावं अशी कुठल्याही राष्ट्राची इच्छा नसते. आणि म्हणून आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये हेन्स मॉर्गेन्थाचा वास्तववाद आपण लक्षात घेतला पाहिजे. हा सगळा जो संघर्ष आहे सत्तेसाठीचा संघर्ष असतो आणि म्हणून अमेरिका, रशिया ही सगळी राष्ट्र जी बोलतात तेच प्रत्यक्ष कृतीमध्ये करतात असं नाही. आणि म्हणून मग अशी प्रश्न निर्माण होतात. त्या ठिकाणी आपलं हित लक्षात घेऊन ते केलं नाही म्हणून व्हाईस आउटचा या यामध्ये हात आहे, व्हाईटमॅननीच हे घडवलेलं आहे असं आता अलीकडं शेख हसीना म्हणत आहेत. आणि यामध्ये चायना, पाकिस्तान, आता हे बांगलादेश नाही तर पूर्व पाकिस्तान झालेलं आहे. इथं सुद्धा जर हिंसक जमातवादी जिहादी लोकांचा प्रभाव वाढला, धर्मांधता वाढली तर तिथं म्हणजे आपल्याला सुद्धा भारत हे एक मोठी अर्थव्यवस्था म्हणून पुढे येण्यासाठी ते संकट ठरणार आहे. भारताचे सगळेच शेजारी अशा पद्धतीने वर्तन करू लागले तर भारत चक्रव्यूहामध्ये स्वतःला अनुभवतो की काय, अशी सगळी परिस्थिती आहे. मित्र हो, बांगलादेश क्रायसिसवर आपण लक्ष ठेवून आहोत, आपणही लक्ष ठेवून राहावं. अधिकाधिक वर्तमानपत्र आणखीन ऐकावीत, वाचावीत, सगळ्या चॅनलवरच्या डिबेट ऐकाव्यात आणि आपलं आंतरराष्ट्रीय संबंधाबद्दलचं नॉलेज दररोज आपल्याला अपडेट करावं लागतं. क्षणाक्षणाला बातम्या बदलतात आणि त्या काय आहेत यावर आपण लक्ष ठेवून राहावं लागेल. कारण राष्ट्राची संरक्षण सिद्धता ही नुसती राष्ट्रप्रमुखांवर, परराष्ट्र मंत्र्यावर, संरक्षण मंत्र्यावर याच्यावर अवलंबून नसते, तर त्या देशातली जनता किती जागरूक आहे, विद्यार्थ्याची भूमिका काय आहे, या गोष्टीसुद्धा अत्यंत महत्त्वाच्या ठरतात. निश्चितपणे आपलं काय मत आहे हे कॉमेंट देऊन आपण कळवा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.